नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे स्पेशल ब्लॉग आणि एकदा जर ही का रेसिपी तुम्ही कराल ना तर परत परत बनवून खाल, इतकी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर आज आपण संडे स्पेशल बिर्याणी बनवणार आहोत. बघा इथे जर प्रत्येक रविवारी काय होतं की सारखं सुकं चिकन, रस्सा हे ते ग्रेव्ही वगैरे कंटाळा येतो खाऊन खाऊन, तर कधीतरी असं वेगळं काहीतरी असं म्हणून संडे स्पेशल आज आपण बिर्याणी बनवणार आहोत. बघा एकदम सुटसुटीत अशी आपण इथे बिर्याणी तयार झालेली आहे. आता बघा इथे मटण घेतलेलं आहे. आता हे मटण वजनी म्हणाल तर 350 ग्रॅम असं आहे आणि हे धुवून घेतलेलं आहे. आणि जर स्वच्छ असेल मटण असेल तर धुवू नका, कारण धुतल्यानंतर मटणाची चव जाते. आता मी इथे थोडंसं मटण धुवून घेतलेलंच आहे, कारण थोडंसं त्याच्यामध्ये ते कसं तरी लागलेलं होतं म्हणून. तर आता इथे बघा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, मसाला टाकला, जिरा पावडर, धना पावडर, लाल तिखट, कांदा लसूण पेस्ट वगैरे आणि दही, मीठ सगळं. दही 2 चमचे टाकलेलं आहे, हळद घातलेली आहे. आता हे आपण सगळे मसाले घालून कोथिंबीर घालून ह्याला मिक्स करून अर्धा तास असं मॅग्नेट करायला ठेवणार आहोत. तर मिरची घातलेल्या आहेत, 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत मी. आता हे पूर्ण ना असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मॅग्नेट करण्यासाठी अर्धा तास ठेवायचं आहे कमीत कमी. तुम्ही जास्तसुद्धा वेळ ठेवला तरी खूप छान मटणाला मसाले लागतात आणि चवीलासुद्धा छान होतं. तर ते अर्धा तास आपण मॅग्नेट करण्यासाठी ठेवलं होतं. बघू शकता तुम्ही पाणी वगैरे थोडंसं असं वेगळं आलेलं आहे, मस्त असं दिसताना सुद्धा बघा. आता आपण इथे मटण शिजवून घेऊया. आता जास्त मटण शिजवायचं नाही, 80% मटण शिजवून घ्यायचं, म्हणजे भाताला जसं जास्त वेळ लागत नाही आहे, पण थोडंसं जास्त जर मटण शिजलं ना की मग ते चवीला छान लागत नाही. आता इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे, कुकरमध्ये बनवणार आहे त्याच्यामुळे. आणि इथे खाडा मसाला तुम्ही बघू शकता, तमालपत्र आहे, इलायची आहे, लवंग आहे आणि दालचिनी आहे, स्टार फुलं आहे. आणि असा उभा कांदा आणि असा बारीक सुट्टा कांदा चिरून घ्यायचा आहे, पातळ अगदी, तर जेणेकरून भाजायलासुद्धा पटकन होईल आणि खातानासुद्धा असं व्यवस्थित मस्त कुरकुरीत असा कांदा लागेल. मग कांदा भाजण्यासाठी आपल्याला वेळ लागतो, 7-8 मिनिट आपल्याला कांदा भाजण्यासाठी वेळ लागतो. त्याचा तर आपल्याला व्यवस्थित असाच कांदा भाजून घ्यायचा आहे, वेळ लागतो म्हणून कसा तरी कांदा भाजायचा नाही. आता बघा इथे टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो ही पातळ लांब चिर दिसतो पण पातळ चिरलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे.
तर महत्त्वाचं म्हणजे हा ब्लॉग मी आजच संडे स्पेशल बनवला आहे आणि आजच एडिटिंग करून टाकणार आहे. ज्या त्यावेळेस काय होतं की रविवारचा ब्लॉग माझा सोमवारी बघायला भेटतो, पण मी आज तसं न करता आजच बनवलं आहे आणि आजच मी ब्लॉग टाकलेला आहे. बघा, खास तुमच्यासाठी टाकलेला आहे. तर तुम्ही खरंच मला सांगायचं आहे कमेंटमध्ये कसा वाटतो आहे हा ब्लॉग. पूर्ण ब्लॉग बघा, म्हणजे तो स्किप करू नका. एखादी स्टेप आपली स्किप झाली ना की मग समजत नाही आहे आपल्याला. तर हे सगळं आता आपण जे मॅग्नेट करायला मटण ठेवलं होतं ना, ते मटण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि ह्याला पाणी सुटतं थोडंसं, तर इथे आपल्याला थोडंसंच पाणी घालायचं आहे. मटण शिजण्या इतकंच पाणी घालायचं आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर बघा, ऑलरेडी ह्याला मिठामुळे असं पाणी सुटतं. गरम पाणी केलेलं आहे, गरम पाणी टाका. एक ते एक वाटी अजून थोडंसं वरती पाणी टाकणार आहे. आता इथे बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असं मटण मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये. आणि आता आपण कुकरचं झाकण लावून नॉर्मली 2 ते 3 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत, म्हणजे मीडियम गॅसवरती काढून घेणार आहोत 3 शिट्ट्या. 3 ते 2 काढल्या तरी तुम्ही चालेल. तोपर्यंत आपण इकडे ना आपलं राईस बघायचं आहे. आता आपण इथे बासमती तांदूळ घेतलेला आहेत. तुम्ही नॉर्मली तांदूळसुद्धा घेऊ शकता, फक्त तो काय होतं की सुटसुटीत होण्या असं तांदूळ घ्या. रेशनचा तांदूळ वगैरे असेल ना तर मग काय होतं, चिपचिप असा बिर्याणी होते, मग ते खायलासुद्धा चव लागत नाही आहे. त्याच्यामुळे इथे मी बासमती घेतलेला आहे. आणि हे अर्धा तास आपण भिजत ठेवायचा आहे. तांदूळ धुवून घ्यायचा आहे स्वच्छ आणि नंतर आपण अर्धा तास इथे भिजत ठेवण्यासाठी तांदूळ भिजत. आता इकडे आपलं मटण शिजून रेडी आहे, बघू शकताय तुम्ही. बघा आता ना एवढं असं आपण हे बघा अगदी मस्त. मी कुकर थंड करून घेतला होता. बघा मिक्स असं मटण बघा आपलं नॉर्मली असं वाटतं तुम्हाला. परत एक आपल्याला सिट्टी काढून घ्यायची आहे, त्याच्यामुळे अशी एवढी कन्सिस्टन्सी बरोबर आहे. आता ना याच्यामध्ये थोडंसं पाणी जास्त झालं होतं, मग ते आपण पाणी काय करूया, थोडंसं अटरून घ्यायचं आहे. आता थोडंसं बघा इथे मसाला घट्टसर तुम्हाला दिसत आहे. आता ह्या वाटीच्या साहाय्याने ते 2 वाटी तांदूळ होतं, त्याच्यामुळे मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित टाका, वाटीच्या साहाय्याने, ग्लासच्या साहाय्याने, ज्या साहाय्याने तांदूळ तुम्ही घेता त्याच साहाय्याने जास्त पाणी घ्यायचं आहे तुम्हाला.
बघा, इथं ह्या नॉर्मली हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला मिठाचा अंदाज लागत नसेल तर तुम्ही जेव्हा पाणी टाकता त्या पाण्याच्या अंदाजाने मीठ टाकू शकता. थोडंसं मीठ कमी टाकायचं आहे, कारण आपण ऑलरेडी मटणाला मीठ टाकलेलं असतं. पाण्याच्या अंदाजाने जर टाकलं तर सर्वोत्तम होईल. बघा, आता आपण 7 ते 8 मिनिटापर्यंत म्हणजे आपण आपल्या भात असं म्हणजे एकच शिट्टी काढून घेणार आहोत, कारण आपलं मटण ऑलरेडी शिजलेलं आहे. आणि हा राईससुद्धा आपण भिजत ठेवला होता, त्याच्यामुळे ह्याला शिजायला अजिबात वेळ लागत नाही आहे. बघू शकता, एक शिट्टी काढून घेतलेली आहे आणि अगदी अशी मोकळी आपली बिर्याणी रेडी आहे. तर तुम्ही बघा, एकदम सुटसुटीत आहे, अशी कुठेही चिपचिप नाही आहे किंवा अशी हे नाही आहे. इथे तुम्ही बघू शकता, मस्त वरून कोथिंबीर घालायची आहे आणि आपलं हे खाण्यासाठी आता रेडी आहे. गरम गरम बिर्याणी फॅमिलीसोबत तुम्ही खाऊ शकता. अगदी जेवण बनवण्याचा सुद्धा आपल्याला त्रास होत नाही आहे. जर संडेला आपण कंटाळा असं करतो, पण घरीच्या घरी मस्त मुलांनासुद्धा खूप आवडते. तर हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे असेच तुम्हाला ब्लॉग माझे बघायला भेटतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाय.